या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन.
Gente, contar pra vocês uma fofoca, vocês vão rir demais. Não, é, vou contar fofoca.
काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी हरियाणातील मतदार यादीत मतचोरी झाल्याचा गंभीर आरोप करताना ज्या ब्राझिलियन मॉडेलचा फोटो बावीस वेळा वापरल्याचे सांगितलं होतं, त्या मॉडेलने अखेर या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. लारिना बोनेसी असे या मॉडेलचं नाव असून तिने एका व्हिडिओद्वारे आपले आश्चर्य व्यक्त केलं आहे. लारिसा बोनेने सोशल मीडियावर एक निवेदन जारी करून या संपूर्ण प्रकरणाला अविश्वसनीय आणि विचित्र म्हटलं आहे. हे छायाचित्र तिच्या सुरुवातीच्या मॉडेलिंगच्या दिवसातील एक जुना स्टॉक फोटो असल्याचं तिने स्पष्ट केलं. भारताच्या निवडणूक प्रक्रियेत आपला फोटो बावीस वेळा वेगवेगळ्या नावांनी, जसे की सीमा, स्वीटी, सरस्वती वापरला गेल्याबद्दल तिने तीव्र आश्चर्य व्यक्त केलं आहे.
Ó, tava novinha na foto, devia ter uns vinte anos, dezoito anos. Tô usando uma foto minha pra fazer, eu não sei se é uma eleição, alguma coisa de voto que tem que votar. E na Índia. <laughs> Estão me colocando como indiana pra dar golpe nos outros, gente. Olha que loucura. Que doideira é essa que mundo nós estamos vivendo? Aí um repórter me chamou, querendo saber sobre esse trem, ligou lá no salão, no meu emprego, querendo conversar comigo pra, pra
तिने हा प्रकार उघडकीस आणल्याबद्दल आणि तिला मिळालेल्या सहानुभूतीबद्दल भारतीय नागरिकांचे आभारही मानला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत हरियाणातील मतदार यादीतील त्रुटीवर बोट दाखवत घोटाळा झाल्याचा दावा केला होता. हा दावा आता या महिलेने फेटाळून लावला आहे.